देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात थांबणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेऊन महाराष्ट्राला विकासाकडे घेऊन जायचा प्रयत्न या निमित्तानं होतो आज आपण सगळेजण बघतो या ठिकाणी की केंद्र सरकारनं जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतलेला आहे हा क्रांतिकारी निर्णय आहे आजपर्यंत काँग्रेस पक्ष किंवा आज काँग्रेस पक्षाचे नेते जात न्याय जनगणनेची मागणी करताना आपण सगळेजण पाहत होतो परंतु त्यांचंच शासन गेल्या पूर्वी अनेक वर्ष त्यांचं शासन असताना ही बुद्धी काँग्रेसवासीयांना कधी सुचली नव्हती ही धाडस ही क्षमता आदरणीय मोदीजींच्या मध्ये आहे मोदींच्या सरकारमध्ये आहे आणि आता त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाच्या माध्यमातून आपण सगळेजण पाहतो की एक क्रांती झालेली आपल्याला दिसेल आणि देशाच्या प्रगतीमध्ये सर्व जातींना संधी या निमित्तानं मिळेल पहलगावमध्ये दुर्दैवी असा हल्ला झाला आणि आणि त्या अशा भारतीय नागरिकांना पर्यटकांना या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला होऊन त्यांना मृत्युमुखी पडले या हल्ल्याला उत्तर दिलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका देशाच्या जनतेची आहे माझी काही वेगळी भूमिका नाही त्यांना ते, ते उत्तर दिलंच गेलं पाहिजे आणि असं उत्तर दिलं पाहिजे की पुन्हा भविष्यात कधी त्याचं धारस या महारा म देशाकडे वाकड बघण्याचं झालं नाही पाहिजे असं उत्तर आदरणीय मोदी देतील याच्यामध्ये दे कुठली शंका भारतवासियांना तो अनेक देश आ, भारत देशासोबत उभे राहिलेले आपण सगळेजण बघतोय आजपर्यंत एकाही देशानं पाकिस्तानचं समर्थन या प्रक्रियेमध्ये केलेलं नाही आणि हे सगळे देश भारताच्या पाठीशी उभे आहेत आणि या भारताच्या भूमिकेचं समर्थनही करतात परंतु भारत पण एक सक्षम राष्ट्र आहे आणि आपल्या शत्रूंना धडा शिकवण्याची क्षमता आपल्या भारत देशामध्ये आहे आणि नक्की रॉयल एनफील्ड चे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स चव्हाण मोटर्स यांचे रॉयल इनफिल्ड शोरूम ओटगी रोड आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजार स्टॉक मध्ये उपलब्ध आकर्षक फायनान्स योजना घरी किंवा ऑफिस मध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला ला भेट द्या संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर